नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डामार्फत घेतल्या जात असणाऱ्या R R B N T P सीची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. याची आपल्याला संभाव्य पदांची जाहिरात अगोदर सविस्तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे. आता अर्ज भरण्यासाठीची जी जाहिरात आहे ही आज प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये R R B N T P C मार्फत नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीच्या ज्या पोस्ट आहेत ह्या एकूण आठ हजार आठशे पन्नास अशा तात्पुरत्या जागा आहेत. या पदांच्यामध्ये यथावकाश वाढ होऊ शकते. तर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकतो की नॉन टेक्निकल लोकप्रिय श्रेणी पदवीधर, जे विद्यार्थी पदवीधर आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी जी पदं आहेत यामध्ये मुख्य व्यावसायिक सहतिकीट पर्यवेक्षक, स्टेशन मास्तर, मालगाडी व्यवस्थापक, कनिष्ठ लेखा सहाय्यक सहटंकलेखक, वरिष्ठ लिपिक सहटंकलेखक, वाहतूक सहाय्यक आणि यांच्यासाठी जे एकूण पदं आहेत ती पाच हजार आठशे पदं आहेत आणि त्यासाठी जागा ज्या आहेत ह्या सॉरी पाच हजार आठशे पदं आहेत आणि यासाठी वयोमर्यादा जी आहे अठरा ते तेहतीस वर्ष, म्हणजे तुम्ही पदवीधर असला पाहिजे, त्याचबरोबर तुमचं वय जे आहे हे अठरा ते तेहतीस वर्ष या दरम्यान असलं पाहिजे. तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. यासाठी अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही हे अर्ज सादर करू शकता. त्याच्यानंतर जे विद्यार्थी बारावी उत्तीर्ण आहेत, म्हणजे थोडक्यात पदवीपूर्व अंडर ग्रॅज्युएट आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी वाणिज्यिक सहतिकीट लिपक लिपिक, लेखालिपिक सहटंकलेखक, वरिष्ठ लिपिक सहटंकलेखक, रेल्वे लिपिक याच्या तीन हजार पन्नास जागा उपलब्ध आहेत. वयाची अठरा ते तीस वर्ष तुमची जर पूर्ण असतील तर तुम्ही अठरा वर्ष पूर्ण आणि तीस वर्षापेक्षा कमी वय असेल तर तुम्ही हे अर्ज भरू शकता. याची जी अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे ही अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सुरू होणार आहे आणि सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ही अर्ज प्रक्रिया चालू राहणार आहे. अर्ज जे आहेत हे अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरावयाचे आहेत आणि अर्ज ऑनलाईन पद्धतीने भराव भरण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या आर आर बीच्या ज्या वेबसाईट आहेत, तुम्ही ज्या आर आर बीसाठी अर्ज करू इच्छिता त्यांच्या वेबसाईट दिलेल्या आहेत. मग अहमदाबाद असेल, खाली तुम्ही पाहू शकता W W dot R R B Ahmedabad dot G O V dot in. त्याचप्रमाणे चेन्नई, मुझफ्फरपूर, अजमेर, गोरखपूर, पाटणा, बेंगळुरू, गुवाहाटी, प्रयागराज, भोपाळ, जम्मू श्रीनगर, रांची, भुवनेश्वर, कोलकाता, सिकंदराबाद, विलासपूर, मालदा, सिलिगुडी, चंदीगड, मुंबई आणि तिरुअनंतपुरम अशा वेगवेगळ्या आर आर बीसाठी या ठिकाणी आपण अर्ज भरू शकतो. <clears throat> तर या ठिकाणी ही जाहिरात तुम्ही पाहू शकता. जवळपास आठ आठ हजार आठशे पन्नास पदांची ही जाहिरात आहे. ही परीक्षा याच्याबद्दलची सविस्तर जाहिरात आपल्या Omkar Career Academyच्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे. ही परीक्षा साधारणतः दोन टप्प्यामध्ये होते. त्या दोन टप्प्यामध्ये <clears throat> तुम्हाला जे विषय आहेत अभ्यासक्रमामध्ये यामध्ये गणित म्हणजेच मॅथमॅटिक्स, रिझनिंग, बुद्धिमत्ता, त्याचबरोबर जनरल अवेअरनेस सामान्य ज्ञानाचा घटक असेल आणि जनरल सायन्स हा जो घटक आहे, हे घटक सामान्यतः या परीक्षांसाठी आहेत. या परीक्षेचा अभ्यासक्रमसुद्धा तुम्हाला सविस्तर आपल्या Omkar Career Academyच्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, तिथे तुम्ही तो पाहू शकता. या परीक्षेसाठी जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी Omkar Career Academyच्या वतीनं मार्गदर्शन वर्गसुद्धा चालू आहेत. R R B N T P C परीक्षेसाठी मराठी माध्यमातून आणि इंग्रजी माध्यमातून अशा दोन्ही माध्यमातून आपल्याकडे याचे मार्गदर्शन वर्ग सुरू आहेत. या परीक्षेसाठी तुम्हाला काही मार्गदर्शनाची आवश्यकता लागली तर Omkar Career Academyच्या nine eight seven zero four eight zero eight seven five या क्रमांकावर तुम्ही फोन करू शकता. तुम्हाला या परीक्षेसंदर्भात टेस्ट सिरीज असतील, त्याचबरोबर क्लासेस असतील, या सर्व गोष्टी Omkar Career Academy आपल्या दादर शाखेमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर त्याच्या ऑनलाईन बॅचेससुद्धा आपल्या चालू आहेत. ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेची तयारी करायची आहे त्यांनी या मार्गदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.